या गीतेमध्ये 18व्या अध्यायामध्ये श्लोक आहेत. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मा शुच. भगवान परमात्मा भक्तांना सांगतायत क इतर साधनं करू नका, फक्त काय करा, मला शरण या. मला शरण आल्यानंतर मी तुमच्या सर्व पापांचा नाश करील आणि तुम्हाला मोक्ष देईल. सर्व पापांचा, सर्व पाप म्हणजे पापाचे प्रकार अनेक आहेत. आता आपण जीवन जगतो ना, आपल्याकडून 3 पाप होतात. किती? 3 पाप. लक्षपूर्वक ऐका. कायिक पाप, वाचिक पाप, मानसिक पाप. कायिक पाप म्हणजे काय? कायेनं म्हणजे शरीराने होणारं पाप. वाचिक पाप म्हणजे काय? वाचेनं होणारं पाप. आणि मानसिक पाप म्हणजे काय? मनाने केलेलं पाप. मनाने एखाद्याचं वाईट चिंतन करतं. कायिक पाप म्हणजे शरीराकडून एखाद्याला मारझोड करणं, एखाद्याचा खून करणं, याला कायिक पाप म्हणतात. याला प्रायश्चित्त आहे. वाचिक पाप, वाचेनं एखाद्याची निंदा करणं, याला सुद्धा प्रायश्चित्त आहे. पण तिसरं जे पाप आहे ना, त्याला प्रायश्चित्त नाही, मानसिक पापाला. गीतेमध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये, भागवतामध्ये त्याची ओव्या आहेत, अभंग आहे. मनसंकल्पाचे पापे न जाती तीर्थाचे बापे. तीर्थाच्या बापाला सुद्धा हे पाप जात नाही. कायिक पाप जाईल, वाचिक पाप जाईल. वाचिक पापाचा एक दृष्टांत आठवला म्हणून सांगतो. एका गावामध्ये एक साधू राहत होता. दररोज भिक्षा मागायला गावात यायचा. 4 दिवस झाले तो साधू गावामध्ये आलाच नाही, आजारी पडला. आणि एक म्हातारी रोज त्या साधूला भाकरी वाढत होती. त्या म्हातारीने विचार केला, 4 दिवसापासून साधू आला नाही, काय भानगड आहेत, म्हणून ती म्हातारी गेली आश्रमा. पण ती जाताना घरून टोपल्यामध्ये भाकरी आणि भाजी घेऊन गेली होती. कथा नीट लक्षपूर्वक ऐका. वाचेनं घडलेलं पाप, वाचेकडून घडलेलं पाप कसं घातक असतं त्याच्याकरता हा दृष्टांत आहे. साधू 4 दिवस गावात आला नाही, आजारी पडला, म्हणून ती म्हातारी टोपल्यामध्ये बाजरीची भाकर आणि भाजी घेऊन त्या साधूकडे निघाली. पण रस्त्याने जाता जाता असा प्रसंग घडला काही एक घार आपल्या पंजामध्ये मेलेला सर्प घेऊन चालली होती आणि त्या सर्पाच्या तोंडामधून विष खाली पडत होतं आणि ते विष नेमकं भाकरीवरती आणि भाजीवरती पडलं.
म्हातारी गेली आश्रमामध्ये. म्हातारा तो साधू महात्मा पडलेला होता, मृत झालेला नव्हता पण पडलेला होता. आणि मग कसं तरी त्या साधूला त्या म्हातारीनं उठवलं आणि सांगितलं, दादा बाबा 4 दिवसापासून तुमच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, भाजी आणली, भाकरी आणली, तुम्ही व्यवस्थित जेवण करा. म्हाताऱ्याला त्या साधूला पाणी वगैरे आणून दिलं आणि म्हातारी घरी निघून गेली. त्या भाकरीवरती विष पडलेलं, भाजीमध्ये विष पडलेलं आणि त्या साधूने ते खाल्लं. आणि ते खाल्ल्यामुळे काय झालं? शरीर काळं पडलं, डोळे पांढरे झाले, तोंडातून फेस, सर्व अशी अवस्था झाली आणि तो साधू महात्मा मृत अवस्थेमध्ये पडला. मग दर्शनाला येणाऱ्या लोकांनी बघितलं, साधू महात्मा कसे काय गेले, साधू महात्मा कसे काय गेले. आणि मग कोण कोणाची काय चर्चा कोणा. आणि मग एक जण म्हणू लागला, आता त्या साधूची समाधीची तयारी चालू झाली, पण चौघ जण एका कट्ट्यावर बाजूला बसलेले होते, त्यांची चर्चा चालू होती का साधू मेला कसा. एक जण म्हटलं चोरांनी मारला असेल, चोरांनी विष घातला असेल. दुसरा म्हटला नाही रे, कुणीतरी धन पाहिलं असेल. एक जण म्हटला नाही रे, कालच एक म्हातारीनं त्या साधूला भाकरी आणली होती आणि त्या म्हातारीने साधू मारला आणि त्या साधूचं धन घेऊन गेली. पण तेवढ्यामध्ये प्रसंग असा घडला, साधूचा मृत्यू झाला, पण त्याच्यामधून जो जीवात्मा यमदूत काढतात ना, यमदूत तिथं हजर झाले आणि ते विचार करू लागले, साधूचा आत्मा न्यायचा, पण हे पाप कोणाच्या डोक्यावर घालायचं? एक यमदूत म्हटला, एक काम करा, हा साधू मेला कशामुळे माहिती का? त्या म्हातारीमुळे. हे सर्व पाप त्या म्हातारीच्या डोक्यावर घाला. दुसरा यमदूत म्हटला, थांबा, त्या म्हातारीला दया आली, साधू महात्मा 3 दिवसापासून उपाशी आहेत, म्हणून त्याच्याकरता निर्मळ मनाने निर्मळ स्वभावाने तिनं ती भाकरी आणून त्या साधूला घातली. तिला काय माहिती विष कशात आहे, तिचा काही दोष नाही. तिसरा म्हटला, थांबा, त्या घारीनं तो ते विष पाडलं. अरे ती घार तिच्या तिच्या मनाने चालू होती, घारीचा दोष नाही, म्हातारीचा दोष नाही, भाकरीचा दोष नाही, सर्पाचा दोष नाही. अरे पण हे पाप घालायचं कोणाच्या डोक्यावर? तेवढ्यामध्ये एका यमदूताचं लक्ष गेलं या चौघांकडं. म्हटले थांबा, आपल्याला पाप टाकण्याकरता जागा सापडली. कोणती जागा? ही जे निंदा करतात ना. मग असं करू, हे सर्व पाप कोणाच्या डोक्यावर? निंदकाच्या. आणि म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात माहितीये का अभंगामध्ये? निंदकाचे घर असावे शेजारी. शास्त्रामध्ये 5 परोपकारी माणसं सांगितली. वस्तू, नदी परोपकारी आहेत, स्वतः मलिन होते गंगा, दुसऱ्याला पवित्र करते. झाड परोपकारी आहेत, झाडाला जर दगड मारला झाड आपल्याला दगड मारत नाही, झाड आपल्याला फळ देतं, परोपकारी आहे. गाय परोपकारी आहेत, गाय दूध देते. संत परोपकारी आहेत. संताला कितीही त्रास दिला तर संत आणि त्या संताचं हृदय जगाच्या कल्याणा संतांच्या आणि देह कष्टविती, या चार गोष्टी परोपकारी आहेत. आणि त्याच्यामध्ये पाचवी गोष्ट परोपकारी कोणती? तर निंदा करणारा. निंदा करणारा काय म्हणतो माहिती का? तुकाराम महाराज म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी. का बरं शेजारी? तू काय करतो माहिती का? दुसऱ्याचं पाप आपल्या जिभेनं चाटतो. काय करतो? दुसऱ्याचं पाप आपल्या निंदा करून, निंदा करणं म्हणजे काय? पाप चाटणं. निंदा म्हणजे काय? पाप चाटणं. दुसऱ्याचं पाप आपल्या जिभेनं चाटून स्वतः पापी होतो, दुसऱ्याला निर्मळ करतो. म्हणजे किती परोपकारी येतो. म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणून हा परोपकारी आहे. म्हणजे वाचेनं केलेलं पाप जातं, कायेनं केलेलं पाप जातं, पण मनाने केलेलं पाप जात नाही कधीच. माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज, एकनाथ महाराज सांगतायत, मनसंकल्पाची पापे न जाती तीर्थाचे बापे. तीर्थाच्या बापाला सुद्धा ते पाप घालवता येत नाही, ते स्वतःलाच भोगावं लागतं. आपल्याकडे मराठीमध्ये म्हण आहेत ना, दुसऱ्याला केलेला खड्डा त्याच्याकरता आता ते आमच्यासारख्या तरुण कीर्तनकारांनी हे दृष्टांत जुने आहेत, परंतु जुन्या दृष्टांतामध्ये जी मजा आहेत ना ते आत्ताच्या दृष्टांतामध्ये नाही. जुना दृष्टांत आहेत. दोघी जणी मैत्रिणी होत्या, पण दृष्टांत कशा करता हे लक्षपूर्वक ऐका. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 9000 ओव्या आहेत, पण सिद्धांत किती आहेत, दृष्टांत किती आहेत? सिद्धांत कमी आहेत आणि दृष्टांतच दृष्टांत आहेत. एक एक सिद्धांत पटवून देण्याकरता माऊलींनी 10-10 दृष्टांत सांगितले. तसा आपल्याला मनसंकल्पाचं पाप हा सिद्धांत आहे, परंतु हा सिद्धांत पटवून देण्याकरता तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. पुरातन आहेत. पूर्वीच्या काळामध्ये दोघी मैत्रिणी होत्या. दोघी मैत्रिणी होत्या, एकाच गावातल्या, लहानच्या मोठ्या झाल्या, लग्न झालं आणि एकाच गावात गेल्या. लग्न झाल्यावर सुद्धा एकाच गावात, पण जातीनं वेगवेगळ्या होत्या. एक कुंभारीन होती आणि एक माळीन होती. म्हणजे एक माळ्याच्या घरातली आणि एक कुंभाराच्या घरातली. आणि मग त्यांचा व्यवसाय तोच. माळीनबाई काय करायची, आठवडाभर भाजी पिकवायची आणि रविवारच्या दिवशी सिन्नरला विकायला न्यायचं. कुंभारी माईचं तेच, आठवडाभर मडकी घडवायची, पंत्या घडवायच्या, बोळके घडवायचे, बैल घडवायचे आणि रविवारच्या दिवशी सिन्नरला विकायला. जुना काळ. आता पूर्वीच्या काळामध्ये पायी प्रवास, तसंच ते डोक्यावर ओझं घ्यायचं आणि बाजाराला जायचं. आणि एक दिवस त्या माळीनबाईने विचारलं, का ग कुंभारीन, आपण हे डोक्यावर ओझं कुठपर्यंत व्हायचं? म्हटले मग काय करायचं, आपण एक उंट घेऊ. मग एका बाजूला मडकी आणि एका बाजूला भाजी, आपल्याला ताण नाही, आपण फक्त चालत राहायचं, उंट बरोबर ती उजी वाहील. आणि पटलं ना. आणि मग एक दिवशी बाजारामध्ये चांगला बाजार आला, दोघींना चांगले पैसे आले आणि दोघीं मिळून एक उंट खरेदी केला. आणि मग तेव्हापासून माळीनबाई भाजी, कुंभारीनबाई मडकी त्या उंटावर ठेवून बाजारला जायची. पण एक दिवस असा प्रसंग आला, घाई गडबडीमध्ये उशीर झाला बाजारला जायला. एका बाजूला मडकी ठेवली, एका बाजूला भाजी ठेवली, पण ज्या बाजूला भाजी होती त्या बाजूला कुंभारीनबाई चालत होती आणि ज्या बाजूला मडकी होती त्या बाजूला माळीनबाई चालत होती. लक्षपूर्वक ऐका बरं. चालता चालता त्या उंटाने विचार केला, एवढ्या दिवसापासून आपण ओझी वाहतो, पण ओझ कशाच आहे पाठीवर त्यांनी कधीच पाहिलं नाही. काय आपण एवढे दिवस ओझी वाहतो, पण त्या ओझ्याबद्दल ज्ञानच नाही. हे कोणाचं सांगतो? तुम्ही उंटाजवळच आहे का अजून? तुकाराम महाराज म्हणतात, करुण येतो केला व्यापार आणि वाहिला भार कुटुंबाचा. कुटुंबाचं ओझच वाहतोय आपण, पण कुठपर्यंत व्हायचं, किती व्हायचं, कोणतं व्हायचं, केला विचार आपण? त्या उंटाने विचार केला, पण आपण विचार करायला तयार नाही. शास्त्रामध्ये टप्पे सांगितले मनुष्य जन्माचे, 25 वर्षापर्यंत, 50 वर्षापर्यंत, 75 आणि 100 असे 4 टप्पे केले. ब्रह्मचारी, गृहस्थी, वानप्रस्थ आणि संन्यास. किती टप्पे केले मनुष्य जन्माचे? 4 टप्पे. 25 वर्षापर्यंत फक्त ज्ञान ग्रहण करायचं. ज्ञान ग्रहण केल्यानंतर गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करायचा 25 ते 50. त्या 25 वर्षामध्ये, 25 ते 50 या 25 वर्षामध्ये एवढं धन कमवायचं की 50 ते 75 वर्षामध्ये पर्यंत आपल्याला वानप्रस्थामध्ये राहायचंय. वानप्रस्थ आश्रम म्हणजे काय? वानप्रस्थ तरी संयोगी वियोग, संयोगातून वियोग. वानप्रस्थ म्हणजे वानप्रस्थ म्हणजे काय? माऊलींचंच प्रमाण सांगतो. गीतेमध्ये पद्मपत्र मेवांबसा असा एक श्लोक आलेला आहे. त्याच्यामध्ये तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज सुद्धा वर्णन करतात. काय प्रमाण आहे ते? माऊली म्हणतात, तैसे माझे करी संसार सफळ, आलिप्त कमळ जळी जैसे. कमळ कुठं जन्माला येतं? उगवतं कुठं? डोंगरावर. मग डोंगरावर नाही, खडकावर नाही, पाण्यामध्ये. अहो ते जन्मालयापासून तर मरेपर्यंत पाण्यामध्येच राहतं. पाण्याशिवाय ते कमळ उगू शकत नाही. पण त्या कमळाच्या पाकळीवरती जर तुम्ही पाणी टाकून पाहिलं, लवलेश लागू देत नाही. याला म्हणतात वानप्रस्थ आश्रम. संसारामध्ये राहायचं पण कमरेच्या चाव्या लवलेश नको, याला म्हणतात वानप्रस्थ आश्रम. 50 ते 75 आणि 75 ते 100 याला संन्यास आश्रम म्हणतात. संन्यास आश्रम म्हणजे काय? याच ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहेत. माऊली म्हणतात, मी आणि माझी ऐशी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. त्याला संन्यासाश्रम. आता आपण ज्ञानेश्वरीमध्ये घुसलो का पुन्हा त्या दृष्टांताकडे जात नाही. काय चालू होतं आपलं? गेलं का तुमच्या डोक्यातून गेलं आणि माझ्या डोक्यात बरं म्हणजे आमच्याकरता बरंच आहे. तुमच्या डोक्यातून गेलं का पुढल्या वर्षी पुन्हा तेच सांगायला आम्ही तयार. म्हणजे तुम्ही विसरणं म्हणजे आमच्या फायद्यावरच आहे. तेच तेच पुन्हा तुम्हाला सांगायला. ओझ ओझ कशाचं ओझ वाहतोय हे उंटाने विचार केला. मग उंट विचार करतो, या दोघींचे ओझे आपण किती दिवसापासून वाहतो, पण काय वाहतो हे अजून पाहिलं. दृष्टांत कशा करताय माहितीये ना? मनसंकल्पीचे पापे. आणि मग त्या उंटाने मागे मान वळून बघितली तर त्याला हिरवं काहीतरी दिसलं. अरे उंट विचार करतो, हे तर आपलं खाद्य आहे. म्हणून त्याने काय केलं, हळूच मान मागे वळवली आणि एक भाजीची जुडी उचलली आणि तो खाऊ लागला. हे कुणी पाहिलं? ज्या बाजूला भाजी होती त्या बाजूला कुंभारीनबाई चालत होती. हे कुणी पाहिलं? कुंभारीनबाईनं पाहिलं. पण कुंभारीनबाई मनामध्ये विचार करते, भाजीच खाली ना, मडकी कुठं खाली, नुकसानच झाली ना, भाजी कुठं झाली. हे मनामध्ये आलेलं पाप. उंटने विचार केला, एक जुडी खाली, बाई काही बोलली, म्हणून त्याने पुन्हा मान मागे वळवली, दुसरी जुडी उचलली, बाई काही बोलली. उंट भाजी खात राहिला.
चालत राहिला. उंट भाजी खात राहिला, चालत राहिला. आता तराजू काट्यावरती ज्या बाजूला वजन कमी, साडग माहिती ना तुम्हाला, त्या उंटावर असं ठेवलेलं होतं, एका बाजूला मडके, एका बाजूला भाजी. आता उंट भाजी खात राहिला, चालत राहिला, उंट भाजी खात राहिला, चालत राहिला. आणि ती कुंभारी बाई विचारत करत होती, भाजी खाली ना मडकी कोटी खाली, भाजी खाली ना मडकी कोटी खाली, नुकसान झाली ना माझी कुठं झाली, नुकसानच झाली ना माझी कुठं झाली. मनामध्ये पाप केलं. आणि भाजीचं वजन झालं कमी आणि उलटलं ना सगळीची सळकी मडकी फुटून गेली, पंत्या फुटल्या, मडकी फुटली, बैल तुटले. तिच्या तरी 101 जुड्या उरल्या माळीनबाईच्या, पण कुंभारीनबाईचं एक खापर सुद्धा विकण्याच्या लायकीचं राहिलं. याला म्हणतात मनसंकल्पीचे पाप. याला घालवण्याकरता जगतामध्ये तीर्थ नाही, हे स्वतःलाच भोगावं लागतं. म्हणून मनुष्याकडून तीन प्रकारची पाप घडतात आणि ते तिन्ही पाप घालवण्याकरता साधनं सांगितले.